सर्वसामान्यांसाठी खुले करणारे, आध्यात्मिक समतेवर आधारलेल्या वारकरी संप्रदायाची सुरुवात ज्यांनी केली, महाराष्ट्रातील एक थोर योगी, तत्वज्ञानी आणि संत कवी. ही कथा आहे अंधाराकडून प्रकाशाकडे, अज्ञानातून ज्ञानाकडे, नास्तिकतेकडून आस्तिकतेकडे आणि अधर्माकडून धर्माकडे घेऊन जाणाऱ्या श्री संत ज्ञानेश्वर माऊलींची. 13व्या शतकात आळंदी येथे विठ्ठलपंत आणि रुक्मिणीबाई राहत होते. विठ्ठलपंत मुळात संस्कृत अभ्यासक, धार्मिक आणि विरक्त संन्यासी वृत्तीचे होते. त्यांनी विवाहित असतानाच संन्यास घेतला आणि ते काशीला गेले. तेथे त्यांच्या गुरूंनी त्यांना पुन्हा गृहस्थाश्रमात जाण्याची आज्ञा केली. गुरु आज्ञेनुसार त्यांनी गृहस्थाश्रम स्वीकारलं. त्यांना चार अपत्य झाली: निवृत्तीनाथ, ज्ञानदेव, सोपान आणि मुक्ताबाई. लहान वयातच या चारही भावंडांनी चार वेद, उपनिषद, 18 पुराण आणि भगवद्गीतेचं ज्ञान मिळवलं.